तुकाई मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या खरपुडी गावामध्ये आणि विठ्ठल रुक्मिणीच्या भव्यदिव्य प्रांगणामध्ये उपस्थित सर्व माता भगिनी, ग्रामस्थ आणि माझे मित्र परिवार, सर्वप्रथम तुम्हाला मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि ह्या सार्वत्रिक काकड आरती आणि ह्या देवदिवाळी निमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आम्ही माझी मिसेस अश्विनी राजेंद्र पाचरणे, राजीवनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा, या रेटवडी वाफगाव गटामधून इच्छुक उमेदवार आहे. तर दोघांनी त्या उमेदवारीसाठी एक संकल्प केला होता की वाफगाव रेटवडी गटामध्ये देवदिवाळी निमित्त सर्वांना सीधा वाटप करून सर्वांची दिवाळी साजरी करण्याचा एक छोटासा आम्हाला आनंद घ्यायचा होता आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा द्यायच्या होत्या. तो आम्ही संकल्प पूर्ण केला. त्याचबरोबर या निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना सर्व गावागावामध्ये ज्या काकड आरत्या चालू आहेत, त्या काकड आरत्याच्या निमित्तानं गावातील प्रत्येक ग्रामदैवताकडे जाऊन साकडे घालून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि त्या निमित्ताने आज इथे आलो आहोत. या निमित्तानं आपल्या भगवंताला ज्या पखवाजाच्या म्हणजे मृदुंगाच्या तालावर जे नाचायला आवडतं, म्हणून आम्ही तुमच्या या भजनी मंडळांना एक छोटस भेटवस्तू देत आहे, मृदुंग. त्याचबरोबर आपलं वारकरी संप्रदायाचं जे प्रतीक म्हटलं जातं ती ज्ञानेश्वरी मराठीमध्ये आहे, मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. ती मराठी एक तुम्हाला भेट स्वरूपात देऊ इच्छितो, त्याचा तुम्ही स्वीकार करावा आणि तुमचा आमच्या या माझ्या या निवडणुकीसाठी तुमचा आशीर्वाद पाठीशी हवा ही तुम्हाला नम्र नम्र विनंती करतो.